तुम्ही बघितलं असेल Kriti Sanonचा हल्ली एक व्हिडिओ इंटरनेटवरती खूप जास्त व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये ती glycerine बोलतीये.
Glycerin is such a such an underrated uh, ingredient.
म्हणजे Kriti Sanon असं म्हणाली की glycerine या पदार्थाला आपण खूप कमी लेखतो, पण हा पदार्थ किंवा हा इन्ग्रेडियंट आपल्या स्किनसाठी अगदी उत्तम ठरतो. खरं तर glycerine एक उत्तम मॉइश्चरायझर आहे, त्यामुळे तुमची स्किन जर खूप जास्त ड्राय असेल तर स्किनला मॉइश्चराईज करण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने हायड्रेट करण्यासाठी glycerine फार उपयुक्त ठरतं. खूप स्वस्त मिळतं आणि याने स्किन ग्लोईंगसुद्धा होते, प्लस स्किन अगदी मऊसूदसुद्धा होते. त्यामुळे glycerine वापरण्याच्या दोन पद्धती आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिली पद्धत आहे ती आहे टोनर आणि दुसरी पद्धत आहे मॉइश्चरायझर. दोन्ही पद्धतीने तुम्ही glycerine वापरू शकता. आता glycerine वापरताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की glycerine तुम्हाला डायरेक्टली वापरायचं नसतं, त्याला डायल्यूट करून वापरायचं असतं. म्हणजे दुसऱ्या एखाद्या पदार्थासोबत मिक्स करून तुम्हाला वापरायचं असतं, कारण glycerine हा पदार्थ थोडासा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्याला थोडंसं माइल्ड करण्यासाठी त्याला डायल्यूट करावं लागतं. त्यामुळे टोनर बनवताना सुद्धा तुम्हाला त्याला डायल्यूट करायचं आहे गुलाब पाण्यामध्ये. म्हणजे तुम्हाला सेम क्वांटिटीमध्ये गुलाब पाणी घ्यायचं आहे आणि सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला glycerine घ्यायचं आहे आणि या दोन्ही पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला अर्धा लिंबू जो असतो ना, त्या लिंबूचा रस मिक्स करायचा आहे आणि अशा पद्धतीने सगळं मि-, अ, संपूर्ण मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या संपूर्ण शरीराला बॉडी लोशन म्हणून आणि चेहऱ्यावरती सुद्धा वापरू शकता. याने तुमची स्किन खूप चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज होईल, प्लस तुमच्या बॉडीवरती जर टॅनिंग असेल तर ते निघून जाण्यामध्ये मदत होईल आणि तुमचा जो नैसर्गिक स्किन टोन आहे तो अजूनच चांगला आणि अजूनच ब्राईट दिसायला लागेल. त्यामुळे body lotion cum tan removal म्हणून हा उपाय खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. आता समजा जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल आणि तुम्हाला लिंबाचा रस सूट होत नसेल तर लिंबाचा रस तुम्ही स्किप करा, फक्त glycerine आणि गुलाब पाणी तुम्ही वापरू शकता, चेहऱ्यावर सुद्धा आणि संपूर्ण शरीरावरती सुद्धा. आता glycerineचं मॉइश्चरायझर कसं क-, तयार करायचं हे तुम्हाला सांगते मी. तुम्हाला काय करायचं आहे, ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे सेम क्वांटिटीमध्ये आणि सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला glycerine घ्यायचं आहे. आता हे मॉइश्चरायझर जर तुम्हाला थोडंसं पातळ ब-, हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गुलाब पाणी वापरून त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पातळ करू शकता, जेणेकरून ते अप्लाय करायला जास्त इझी राहील. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या संपूर्ण शरीराला म्हणजे हाताला, पायांना वगैरे तुम्ही बॉडी लोशन म्हणून सुद्धा वापरू शकता आणि चेहऱ्यावरती सुद्धा तुम्ही, अ, याला मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता. आणि glycerineचा एक फायदा होतो की ज्यांची स्किन ऑइली आहे ते लोकसुद्धा glycerine वापरू शकता, कारण glycerine हे कॉमेडोजेनिक नसतं. म्हणजे ज्यांची स्किन ऑइली असते ना त्यांनी जर खूप जास्त हेवी मॉइश्चरायझर्स वापरले तर त्यांचे छिद्र ब्लॉक होतात ज्याला आपण कॉमेडोजेनिक पदार्थ असं म्हणतो किंवा कॉमेडोजेनिक प्रोडक्ट असं म्हणतो. त्याने त्यांचे छिद्र ब्लॉक होतात आणि मग त्यांना पिंपल्स किंवा ॲक्ने होण्याचा त्रास होतो. पण glycerine हे कॉमेडोजेनिक नसतं, याने छिद्र ब्लॉक होत नाही. त्यामुळे ऑइली स्किन असणारे सुद्धा आरामात glycerine चा वापर स्किनवरती करू शकतात. त्यामुळे तुम्ही लोशन किंवा टोनर या दोन्ही पद्धतीने glycerine तुमच्या बॉडीवरती वापरू शकता, चेहऱ्यावरती सुद्धा वापरू शकता. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. तुमची जर स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर या मॉइश्चरायझरमध्ये तुम्ही थोडंसं बदामाचं तेलसुद्धा वापरू शकता, जेणेकरून स्किन चांगल्या पद्धतीने अजूनच मॉइश्चराईज होऊन जाईल. अशा पद्धतीने glycerine स्किनवरती कसं वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही glycerine कोणत्या पद्धतीने वापरता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.